एक ग्राहक एका सेठजींकडे सामान खरेदीसाठी आला. त्याच्याकडे जेवढ्या किमतीचं सामान होतं त्यापेक्षा थोडे पैसे कमी पडले. तेव्हा सेठजी म्हणाले, मी काही सामान कमी करतो, मी उधारीवर सामान देत नाही. ग्राहकाला सेठजींचं हे बोलणं फारच वाईट वाटलं आणि तो म्हणाला, माझ्या घरी 2 दिवसांपासून जेवण शिजलेलं नाही, माझं संपूर्ण कुटुंब उपाशी आहे आणि तुम्हाला पैशांचीच काळजी आहे. सेठजी म्हणाले, एक मिनिट थांब. ते घरी गेले आणि पत्नीला सांगून एक भरगच्च जेवणाची थाळी तयार करून आणली आणि म्हणाले, आधी तू जेवण कर आणि जाताना तुझ्या मुलांसाठीही काही जेवण घेऊन जा. तो व्यक्ती डोळ्यांत पाणी आणून मान खाली घालून जेवण घेऊन निघून गेला. ती व्यक्ती निघून गेल्यानंतर सेठजींच्या मुलाने विचारले, बाबा, हे कसलं वागणं आहे? तुम्ही थोडे पैसे कमी होते म्हणून त्यांना सामान दिलं नाही आणि नंतर मात्र भरपेट जेवण दिलं, वरून त्याच्या मुलांसाठीही जेवण बांधून दिलं, असं का? सेठजी म्हणाले, बाळा, नेहमी लक्षात ठेव, व्यापार करताना कधीही दया करू नकोस आणि दया करताना कधीही व्यापार करू नकोस. मित्रांनो, आपल्यालाही जीवनात हेच समजून घ्यायला हवं की व्यापार आणि दया यांना वेगळं ठेवणं गरजेचं आहे. व्यापारामध्ये न्याय आणि शिस्त आवश्यक असते, तर सेवेच्या वेळी करुणा आणि संवेदनशीलता. व्यवसाय करताना वैयक्तिक भावनांनी प्रभावित होता कामा नये, पण सेवा करताना निस्वार्थ भावनेनं मदत करावी.